आपण पाहत आहात क्राईम न्यूज Marshal Media न्यूजवर. पुणे शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मेफेड्रॉन म्हणजेच एम.डी. विक्री करणाऱ्या एका तरुणास अटक करून मोठी कारवाई केली आहे. दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 1 तसेच गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक 2 आणि 3 हे पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना शिवाजीनगर येथील संगवाडी ब्रिजजवळ संशयित इसम आढळून आला. वाहिद अब्दुलरजाक शेख, वय 21 वर्षे, राहणार वाकडेवाडी, शिवाजीनगर, पुण्यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याच्या कब्जातून 13 ग्रॅम 15 मिलीग्रॅम वजनाचे मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या एमडीची अंदाजे किंमत 2,63,000 रुपये असून त्याच्यासह 10,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन असा एकूण 2,73,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन येथे एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक व गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी यशस्वीपणे केली आहे. पुणे पोलिसांचा अंमली पदार्थ विरोधातील लढा अधिक तीव्र करण्यात आला असून अशा कारवाया पुढेही सुरू राहणार आहेत. क्राईम न्यूज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.